हा, बोल बोल, आता बोल, काय म्हणतं?
अहो, म्हटलं इतकं छान गणपती बसले म्हटलं अकोल्याला, चला ना आपण गणपती पाहायला जाऊ. हं? दाखवता ना जरा गणपती मला दाखवता ना. दुसरं वर्ष आहे माझं, मागच्या वर्षी पण पहिल्या वर्षी होतं पण दाखवलं नाही. यावर्षी दाखवा गणपती मला अकोल्याची.
हा हा, तेच म्हटलं की 8 दिवस झाली, शांत कशी काय आहे म्हटलं तू, हं? काही म्हटलं का म्हणून इकडे चला, तिकडे चला, इकडे जा, तिकडे जा. वा रे वा बाई, तू खरं काही कामधंदा आहे की नाही तुले? तुझं फिरायचं वाटतं तुले.
आणि ना आता काय होत नेलं तर कोणतं बिघडते काम नेलं कधी तर? हं? सगळे लोक, सगळे माणसं आपल्या बायकोला नेतात मस्त गणपती पाहायला. तुम्हाला तर हौसच नाही आहे. का बरं किशोर भाऊ बायकोला घेऊन वेगळा राहते अकोल्यामध्ये? हं? तुम्ही साऱ्याला गणपती पाहायला नेऊन नाही राहिले. तुम्हाला म्हटलंच नाही अकोल्याला राहायला चला, मग गणपती पाहायला चला म्हटलं.
अहो शायन्या वाणाचे शायने, हं? अकोल्याला राहायला चला, अकोल्याला राहायला चला. काय काय दिमागात फरक पडला काय हो तुया? जसं कोणी केलं तसं करतो. अकोल्याला काय तिथं काय काय भीक मागशील काय करशील का जाऊन तिथं?
हा, ठीक आहे ठीक आहे. नाही तर नाही अकोल्याला जरा राहायला नका जाऊ, पण गणपती पाहायला चला. हं? गणपती पाहिले. हे पा, मी मला लास्ट विचारलेली, चालता का मी एकटी जाऊ?
काय एकटी जाता का तू? एकटी जाता तू? चल जा, एकटी एकटी जाऊन दाखव.
अरे तसं नाही ना. काय करा या माणसाचं खरं ना कसं मनवायले. आ तसं नाही ना, तुम्ही येत नाही मग एकटी, म्हणून मी म्हटलं तसं. मी कुठे एकटी जाऊ, मला भीती वाटते. दाखवा ना हो, दाखवा ना गणपती, दाखवा ना, दाखवा हो, दाखवा ना.
बरोबर सीझनच्या वेळेवर तुला सुचते. आता सीझन आहे गौरी गणपतीचं सीझन आहे आता. दुकानात गर्दी राहते. बाबाच्या आणि एकट्याच्या ना एवढं दुकान सांभाळलं जात नाही. तू तुला नुसतं फिरणं सुचते.
मी कुठे रोज म्हणून राहिली? फक्त आजचा दिवस चला ना, प्लीज चला ना.
काय बा काय आहे? ठीक आहे, आईला सांगा लागेल ना. आईला आवाज दे बरं, मी सांगतो आईले.
भाई, आता आता बाईनं जाऊ दिलं पाहिजे बापा गणपती पाहायले, नाही मदरस आत्याबाई कांडी मोडून टाकीन. काय करा बापा देवा.
काय झालं बा? आवाज दे ना पहिले आईले.
आ हो हो हो, देतो ना. आत्याबाई, आत्याबाई. काय व प्रियंका, मी दुर्वा निवडून राहिली गणपतीसाठी, ये इकडे ये. आवा आत्याबाई, तुमचं पोरग बोलावते ना तुम्हाला, तुमचं पोरग, इकडे या. कोण? गोपाल काय? काय म्हणता रे बाबू? इकडे ये गोपाल, इकडे ये, मी दुर्वा काढून राहिली.
आई इकडे ये बरं, इकडे ये, मग काढतो दुर्वा.
काय बाबा, आली आली. काय रे, काय झालं?
अरे आई, आई, हे प्रियंका म्हणते की गणपती पाहायला चला म्हणते अकोल्याले. जाऊ का मग मी इले घेऊन?
गणपती पाहायला अकोल्याले? असं काय, किशोरच्या खोलीवर झाला येईन मग तुले.
हा हा, किशोरच्या खोलीवर. पहिले त्याला फोन करतो, मग ते दोघं ना आम्ही दोघं.
असं काय, जाय ना मग, जाय. हो जाय, त्याला फोन कर आणि जा मग. ते दोघं आणि तुम्ही दोघं जा मग गणपती पाहायला, चांगला आहे, जा. हो ना आता बाई, मी येईल म्हणून राहिली, चला चला, ते दोघं आणि आम्ही दोघं, मजा येईल ना. अकोल्याचे गणपती लय मस्त आहे म्हणतात. हो <laughs> चला मग आता, आता बाईनी परमिशन दिली, आता काही ना, आता काय नाही नका म्हणू, चला पटकन चला.
थांब जरा, घाई नको करू, त्याला फोन करू दे मले, थांब.
करा ना करा, हो करा. <laughs>
मी चाललो दुकानात आता, मी तिकडून त्याला फोन करतो, त्याला हो म्हटलं की तुला फोन करतो.
अहो होच म्हणतात ते किशोर भाऊ. हो <laughs> मी करतो ना त्याची फोन, सांगतो ना तिले.
हा बोला प्रियंका ताई, बोला.
काय देवराणीजी, काय सुरू आहे तुमचा? आराम सुरू असेल बाप्पा, आराम करता तुम्ही तर मस्त, टेन्शनच काय आहे?
कशाचा होता आराम? कामं नाही पुरत काय? दोघांचे म्हटलं तर सगळं करावंच लागते ना, स्वयंपाक करावं लागते, कपडे धुवा लागते, भांडे घासा लागते, सगळंच करावं लागते दोघांचे म्हटलं तरी. आराम कशाचा? आताच ऑफिसमध्ये गेले ते, आता सध्याच बसली मी खाली. बोला ना, काय म्हणतो त्या?
अगं काही नाही म्हटलं, तुझे दादा आणि मी येऊन राहिलो आम्ही आज अकोल्याला.
बापरे, हो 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 का, हो का ताई? आणि या ना मग, या.
अगं म्हटलं गणपती पाहायला जाऊ जाऊ बरं आपण, हं? आम्ही अकोल्याच्या गणपती पाहायसाठी येऊन राहिलो, किशोर भाऊला सांगून ठेवतो.
गणपती? पण ते तर घरी नाही आहे, ऑफिसमध्ये गेले ते, आता येत नाहीत, रात्री येतील ते 10 वाजता. तेव्हा कोणते गणपती राहतात मग?
अरे हो माहीत आहे मलाही, पण तसं आम्ही येऊन राहिलो आज, हं? आणि तसं गणपती संध्याकाळी पाहायला जाऊ ना आपण, संध्याकाळी पाहायला जाऊ गणपती. मग हे गोपालराव किशोर भाऊले फोन करतील आणि सांगतील लवकर ये म्हणून, हं? नाही तर मुक्कामी मुक्काम होऊन जाईल मग आमचा, मुक्कामी राहून जाऊ आम्ही, उद्या जाऊ मग.
अच्छा हो का, म्हणजे तुमचं प्लॅनिंग ठरलं म्हणजे नाही? अच्छा, तुम्ही फोन केला होता का त्यांना? मला नाही माहीत, त्यांनी काही मला सांगितलं नाही.
सगळे भाऊ सारखेच, कशाला बायकोला सांगतात, मी सांगते ना पण तुला. हं? <laughs> बस निघतो आता आम्ही अर्ध्या घंट्यामध्ये. ठीक आहे देवराणीजी, हं? आणि मग तयार राहा मग तू, आपण आला, आम्ही लवकर आलो म्हणजे आपण गणपती पाहायला जाऊ, नाही आले दादा लवकर तर उद्या जाऊ मग आपण.
हा हो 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 ठीक आहे, हो या मग, ठेवा.
ला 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 ला. चल बाई, मस्त साडी वेअर करतो, मस्त वा मेकअप करतो, जातो मस्त गोपालराव गणपती पाहिले. <laughs>
काय बाई प्रियंका ताई कुठे येऊन राहिली काय माहीत माय माऊली. आधी म्हणजे इतकी बोर करते ना, एवढी मॅड पागल बाई आहे हे, नाही म्हणता येत नाही आता सख्खी जेठानी म्हटल्यावर. थोडीशी काही सांगा, धैर्य नाही, काही नाही काही नाही काही नाही, इकडे जाय तिकडे जाय तिकडे जाय, काय खरं ना, इतकी बोर करते नाही ही, काय करू समजून नाही राहिलं. आता काय करू शकतो म्हणा, आली या भोगासी असावे सादर. यांना म्हणतो आजच्याच गणपती दाखवून द्या येईल आणि पाठवून द्या घरी, विनाकारण मुक्कामी नाही डोकं खाईन माझं अजून.
ला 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 ला. चालली बापा आता मी मस्त अकोला चालली गणपती बाप्पा पाहिले. मज्जाच मजा येईल ना अकोल्याला गेली म्हणजे. चला मग मैत्रिणींनो, तुम्ही माझ्यासोबत अकोल्याला गणपती बघायला. <laughs> आणि नवीन असणार तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला. कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात. तर प्रियंका, प्रियंका हे कॅरेक्टर सगळ्या बहिणींना माझ्या खूप खटकून राहिला आता इतक्यात. प्रियंका चबरी आहे, प्रियंका अशी आहे, प्रियंका तशी आहे. पण तुम्हीच सांगा माझ्या मैत्रिणींनो, एक तरी घरात असं पाहिजे की नाही पाहिजे? सर्व साधे असले तर जग जगू देते का? हां, थोडं वाकडंही पाहिजे. <laughs> तर चला मग आता आपण बाप्पा पाहायला जाऊ. <laughs> सज धज के मैं जरा बन ठन के, बाण चलाऊंगी नैनन के, आईना जरा निहार लूं, खुद अपनी नजर उतार लूं, आईना जरा निहार लूं, खुद अपनी नजर उतार लूं, सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए. खरं तर सजना के लिए सजना नहीं है मुझे, पर बाप्पा के लिए जरूर सजना है. <laughs>
बापरे, प्रियंका नटून थटून कुठे चालली बाबा एवढी? गाणी म्हणून राहिली.
अहो ताई, गणपती पाहायला चाललो आम्ही, तुमचे देर अन मी. मस्त अकोला गणपती पाहायले. किशोर भाऊच्या रूमवर जाऊ, तिकडून तिकडे मग ते दोघं आम्ही दोघं गणपती पाहायला जाऊ अकोल्याचे.
बापरे, हो काय? बापरे, मस्त आहे, मजा आहे मग तर गणपती पाहायची.
हो मग. <laughs>
छान आहे, छान आहे, जा जा. बरं आहे ना, गोपाल दादा कधी कुठे जात असतं नाही ना, आता जाऊन तरी राहिले, जाय.
हो ना ताई. <laughs> मजा आहे ताई. ताई, तुमच्यासाठी काही आणू का तिकडून अकोल्यावरून, सांगा बरं.
नाही बाप्पा नाही, मला काही नको, राहू दे.
बरं ठीक आहे. <laughs> बरं ताई, येतो मग आता. तुमच्या देर ताई इथूनच एवढ्यात जातो मग आम्ही.
हो बाई, जाय जाय.
अरे झोपली काय? अगं तेजस्विनी, झोपली काय?
काय हो, काय म्हणता? इतक्या लवकर कशी काय आले तुम्ही घरी?
अगं दादा वहिनी येऊन राहिले ना, दादा वहिनी येऊन राहिले घरी आपल्या.
प्रियंका ताईच ना? हो. तुम्हाला फोन आला होता वाटतं गोपाल दादाचा.
हो, मला फोन आला होता त्याचा. तुला आला होता का वहिनीचा?
हो हो, आला होता मला, येऊन राहिले म्हणून.
अरे तुला काय झालं का अचानक? ताप वगैरे आहे का? अंग तर काही गरम नाही वाटून राहिलं. काय झालं, कोण झोपली?
मला काय होणार आहे, झोपली अशीच. दुपारी काही काम नव्हतं, झोप लागून गेली. म्हणून लवकर आले वाटते तुम्ही, आहे ना? ताईंदारा येणार आहे म्हणून.
हो, हे पाय, चांगला स्वयंपाक कर. आज मुक्कामी राहतील ते. हं? उद्या मग मस्त सुट्टी काढतो मी, त्यांना मस्त अकोला फिरून आणू.
बाई मुक्कामी ठेवते बाई हा माणूस त्यांना आता. दाराचं काही टेन्शन नाही मला. नाही मॅड बाई नकोच आहे मला. किती मॅड करते ती. कायच करा.
चल उठ बरं, मस्त फ्रेशपैकी मस्त पनीर आणतो मी संध्याकाळी. मस्त पनीरची भाजी वगैरे कर. हं? त्याला खूप आवडते पनीरची भाजी. जात असतं नाही तू माझ्या भाऊ कुठं येऊन तर राहिला माझ्या घरी पहिल्यांदा, आणि पहिल्यांदा येऊन राहिला तो माझ्या रूमवर. ते चांगलं त्याची ही झाली पाहिजे सोय. हा, उठ जाय, उठ बरं.
हा, उठते उठते उठते, ठीक आहे.
तू खुश नाही का गं? दादाबाई येऊन राहिले माझे, तू खुश नाही आहेस काय?
आता खुश म्हणजे नेमकं का नाचू का मी आता? तुम्ही पण ना किशोरजी काही पण बोलता, खुश नाही का, खुश नाही का. नाचू का मी इथे? इथे येऊन राहिले माहिती आहे ना मला. आल्यावर त्यांचं सरबराई करेल ना मी, सगळं करेल ना त्यांचा स्वयंपाक करेल, छान चहा करेल, नाश्ता करेल, तर अजून काय करू?